साधे होते का बाबासाहेब? मावशी, ज्या माणसाची आई मरण पावली लहानपणी, 5.5 वर्षाचं वय होतं बाबासाहेबाचं, फक्त 5.5 वर्षाचं वय. त्या 5.5 वर्षाच्या वयात बाबासाहेबांची आई भीमाबाई मरण पावली. हे दुःख फक्त त्याच व्यक्तीला विचारा का ज्या व्यक्तीला आई राहत नाही. आई म्हणजे काय असते हे त्यालाच माहीत ज्याला आई नसते. आईच्या संस्काराविना वाढलेलं पोरग ते लहानस भिवा. ज्या भिवाची आई लहानपणी मरण पावली मावशी, मोठा झाल्यानंतर तो भिवा आपल्या ज्ञानाच्या जोरावर, भिवा ते डॉक्टर भीमराव आंबेडकर, आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर ते विश्वरत्न बोधीसत्व बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास पूर्ण करतं. बरं एवढंच नाही, ज्या मुलाची आई लहानपणी मरण पावली तो मुलगा शिक्षणाच्या जोरावर, ज्ञानाच्या जोरावर मोठा झाल्यानंतर या जगातल्या सर्वात मोठ्या समुदायाची आई झाला. या जगातल्या सर्वात मोठ्या समुदायाची आई झाला ना बापही झाला. एवढे प्रेमळ होते बाबासाहेब.